सातारा जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. सासपडे गावात 13 वर्षीय शाळकरी मुलगी आर्याचव्हाण हिची तिच्याच घरी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तर झालं असं की शाळेतून पेपर देऊन सुमारे 2:30 वाजता आर्या आपल्या घरी परतली. तिच्या पाठोपाठ तिचा भाऊ सार्थक संध्याकाळी 5 वाजता घरी परतला आणि पाहतो तर काय, दरवाजा उघडा होता आणि प्रचंड शांतता पसरलेली आणि जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडली होती आर्या. तिच्या डोक्यावर, चेहऱ्यावर क्रूर जखमांचे व्रण होते. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि एका क्षणात गाव पेटून उठलं. अवघ्या 6 तासात पोलिसांनी नराधम राहुल यादवला बेड्या ठोकल्या. पण आता गावकऱ्यांचा संताप अनावर झाला होता. हा तोच नराधम होता ज्याने यापूर्वीही एका मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला. त्याला आमच्या ताब्यात द्या, इथेच फाशी द्या, आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. गावकऱ्यांच्या या आक्रोशामुळे संपूर्ण सासपडे गाव पोलीस छावणी बनलं. संतप्त जमावाला आवरताना पोलिसांची कसोटी लागत होती. अतिशय शोकाकुल वातावरणात तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण सासपडेच्या काळजात पेटलेली संतापाची आणि न्यायाची आग अजून विझलेली नाही. म्हणून एकच प्रश्न उरलाय, आपल्या बहिणी खरंच सुरक्षित आहेत का? आणि आर्याला नक्की न्याय मिळणार आहे का?